वाफेगाव ग्रामपंचायत येथे ज्ञानदेवे रचिला पाया उभारले देवालया अशा या वाफेगाव नगरीच्या देवालयामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी मौजे वाफेगाव येथे अखंड हरिनाम ज्ञानेश्वरी पारायण संपन्न झाला. मौजे वाफेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे अखंड हरिनाम सप्ताह वर्ष सव्वीसावे हरिभक्त परायण अनिल महाराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि समस्त ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे संपन्न झाले. या सप्ताहाचे दैनंदिन नियोजन पहाटे काकडा, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण वाचन, हरिपाठ आणि कीर्तन, नंतर हरिजागर असे होते. दुपारी व संध्याकाळी ग्रामस्थांनी अन्नदान केले. सर्व कीर्तनकार, मृदुंगाचार्य, गायक यांनी छान प्रकारे कार्यक्रम केला. सदर दिवशी वाफेगावचे सरपंच एकनाथ शिंदे यांचे वडील अगतराव बळी शिंदे यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्रदान शिबिर व मोफत चष्मे वाटप तसेच ऑपरेशनसाठी काही रुग्ण स्वतः त्यांनी पुणे येथे घेऊन गेले. सद्गुरू संत बाळूमामा प्रतिष्ठानतर्फे साखर वाटप केले. दिंडीचे नियोजन समस्त ग्रामस्थांनी छान प्रकारे केले होते. यामध्ये उपस्थित अरुण तात्या शिंदे, सरपंच एकनाथ जगतराव शिंदे, रघुनाथ शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन अध्यक्ष हरिभक्तपरायण Pandurang Maharaj Shinde, Mahadev Shinde, cotton king manager Khandu Gaikwad, Dattatray Hembade, पत्रकार भीमराव मारुती करचे, पिंपरी वैभव शिंदे, शिवाजी शिंदे, अमोल शिंदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, नोकरदार, पाणीपुरवठा अधिकारी आणि ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. zunjar news maharastra प्रतिनिधी भीमराव करचे, माळशिरस.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news maharastra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news maharastra.